Avdhut Chintan Shree guru dev datta shree swami samarth. नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, मी आज तुम्हाला स्वामी समर्थांची साधी आणि सोपी पूजा सांगते एक, जी तुम्ही घर बसल्या करू शकता. तुम्हाला कुठल्याही मंदिरात जाण्याची किंवा अक्कलकोटला जाण्याची गरज पडणार नाही. आणि ही पूजा एवढी पॉवरफुल आहे, एवढी पॉवरफुल आहे की तुम्हाला 1-2 दिवसातच याचा रिझल्ट समजेल. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल की तुम्हाला काय अनुभव आला ते. तर चला सुरुवात करूया. मी तुम्हाला सांगते, ह्या पूजेसाठी जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं लागतील तुम्हाला. आणि काही नाही, घरच्याच सामान आहे सगळं, काही महाग नाही, काही नाही, सगळ्यांना परवडण्यासारखं आहे. फक्त एवढंच आहे की ही मनोभावे करा, तुम्ही निर्मळ मनाने ही पूजा करा, तुम्हाला याचा नक्की नक्की 100% अनुभव येईल. तुम्ही हे करून बघा. सर्वात पहिले तर तुम्हाला सांगते की शरीर स्वच्छ करा, मी आंघोळ करा किंवा तोंड हातपाय धुवा, असं तर काही गरजेचं नाही, कारण आपले स्वामी सांगतात की मन निर्मळ हवं, मन स्वच्छ हवं. पण एक शस्त्र म्हणून आपल्याला आंघोळ किंवा तोंड हातपाय धुणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही काय करा की तुम्हाला ज्याच्यासाठी ही सामग्री लागणार आहे पूजेसाठी ती आधी मी तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी ना तुम्हाला स्वामींची मूर्ती किंवा फोटो हवा, एक पाट, एक लाल कपडा, पाणी, दूध, दही, मध, तूप आणि पंचामृत, फुलं, फुलांचा हार, फुलं चालतील, गुलाब चालतील, मोगरा चालेल, असं काही गरजेचं नाही. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही वापरू शकतात ह्या पूजेसाठी. आणि दिवा, धूप, अगरबत्ती, नैवेद्यासाठी तुम्ही फळे, लाडू, घरात जे आहे ते रवा, खीर, जसं तुम्हाला जमेल तसा तुम्ही नैवेद्य ठेवा. परत चंदन, हळद, कुंकू आणि अक्षदा म्हणजे तांदूळ आणि एक तांब्याची पळी, ही सामग्री तुम्हाला लागणार आहे पूजेसाठी. पूजा करताना पहिले तुम्ही जिथे स्वामींना तुम्ही म्हणजे जी पूजा तिथे तुम्ही मांडणार आहे ती जागा स्वच्छ करा. नंतर त्या जागेवर पाट ठेवा, पाटेवर एक लाल कपडा अंथरा, त्याच्यावर मूर्ती किंवा फोटो ठेवा स्वामींचा. त्याच्यानंतर तुम्ही सर्वात प्रथम तुम्ही स्वामींना आंघोळ घाला. आंघोळ घातल्यानंतर चंदनाने आंघोळ घाला, चंदनाच्या पाण्याने, आणि स्वामींना स्वच्छ करा आणि पुसून घ्या. पुसून झाल्यानंतर स्वामींना हार घाला, फुले अर्पण करा, दिवा लावा, हळदी कुंकू वगैरे लावा स्वामींना आणि स्वामींना प्रार्थना करा की जे तुमचे म्हणजे आव्हान करा पहिले स्वामींना की हे ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र बोला पहिले. स्वामी स्वामी समर्थ तुमची कृपा करा, तुमची कृपा तर आमच्यावर नेहमीच आहे, पण ज्या विश्वासाने आम्ही आज म्हणजे तुमच्यावर विश्वास ठेवला आहे ते मागण्यासाठी आज मी तुम्हाला आव्हान करत आहे की ही इच्छा आहे माझी, काय जी असेल तुमची ती ती पूर्ण करा तुम्ही. तर बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल ह्या पूजेचा. आणि करून बघा तुम्ही एकदा, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. ते झाल्यानंतर मग पूजा वगैरे सगळं मला तुमची जी काही इच्छा आहे ती सांगा आणि आरती करा स्वामी समर्थांची. आरती वगैरे झाल्यानंतर मनोभावे स्वामी समर्थांचा 108 वेळ जाप करा तुम्ही समोर बसून आणि स्वामींना सांगा की जे तुमचं दुःख आहे, तुम्हाला समस्या आहे किंवा तुमच्या इच्छा आहेत, ते तुम्ही नक्की नक्की स्वामी समर्थ 100% पूर्ण करणार. तुम्हाला सांगते, फक्त मनोभावे करा, मन स्वच्छ ठेवून करा. कोणतं कपट वगैरे काही नको मनामध्ये की मला तुम्हाला द्यायचं आहे म्हणूनच मी तुमची पूजा करते असं काही नाही. फक्त एक विश्वास आहे माझा स्वामी तुमच्यावर की तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण कराल, तर मी मनोभावे तुमची ही पूजा करते म्हणून ही पूजा करा तुम्ही. आणि बघा, एकच दिवसात तुम्हाला 1 किंवा 2च दिवस फक्त बस तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. तुमच्या घरामध्ये एवढं सुख शांती आनंद असेल ना, तुम्हाला सांगते की तुम्ही विश्वास ठेवणारा 100% आणि इतरांनाही सांगाल की कशी पूजा केल्याने काय होतं म्हणून. आणि तुम्हाला अनुभव आला तर नक्की नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझी यूट्यूब फॅमिली सगळ्यांना सगळ्यांना स्वामी सुखात ठेवतील, आनंदात ठेवतील, ही त्यांच्या चरणी मी पूजा करते आणि सांगते स्वामी समर्थांना की सगळ्यांना सगळ्यांना सुखी ठेव. श्री स्वामी समर्थ.